नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
अहो, शरद पवार तर भाजपच्या संपर्कात येतो, जयंत पाटील भाजपच्या संपर्कात आहेत. हे सर्व संपर्कात असलेले नेते आता हे सगळं वातावरण तयार करण्यासाठी असे बोलतात, हे सर्वांना माहिती आहे.
तुम्ही हे एक मोठी बातमी सांगता.
अरे बातमी काय, काय खोटं काय,
हां, जयंत पाटील तुमच्या संपर्कात.
सगळं संपर्कात आहे ते. हे आता हे बोलायचं नसतं, हे गपचूप ठेवायचे असं गोष्टी असतात, परंतु मग तुम्ही बोलत असाल तर आम्हाला बोलावं लागेल का? अजित पवारनी अजित शरद पवारच्या सांगण्यावर शपथ नव्हती घेतली, संपर्क ते पूर्वीपासून आहे. आणि तुम्ही या लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहाल, अनेक लोक आमच्या आणखी संपर्कात येतील.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.